नमस्कार बालमित्रांनो, नमस्कार. मी तुम्हाला Sanskar kawach या उपक्रमाच्या अंतर्गत श्रीकृष्णाच्या कथा सांगणार आहे. आज श्रावण वद्य अष्टमी, गोकुळाष्टमी, कृष्णाष्टमी या दिवशी तुम्हाला मी कृष्णाच्या जन्माची कथा सांगणार आहे. ती तुम्हाला नक्की आवडेल, तेव्हा तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मागच्या वेळेला मी तुम्हाला देवकीच्या सहा बाळांना कंसाने कसं शिळेवरती आपटून त्यांचा वध केला होता ते तुम्हाला सांगितलेलं आहे. आता कंस हा देवकीच्या आठव्या पुत्राची पुत्राच्या जन्माची वाट पाहत होता. तो आठवा पुत्र केव्हा जन्माला येतो आणि मी त्याला मारतो असं कंसाला होऊन गेलं होतं. आणि कंस तहानभूक विसरून गेला होता, चिंतेने ग्रासून गेला होता. त्याला काही सुचत नव्हतं, झोप येत नव्हती, अन्न गोड लागत नव्हतं. अशा परिस्थितीत कृष्णाचा कंसाचा दिवस जात होता. आणि इकडे देवकी आणि वासुदेव मात्र त्या पहाऱ्यात बंदिवान असल्यामुळे त्यांच्याजवळ गर्गाचार्य हे धार्मिक विधीच्या निमित्ताने त्यांना भेट देत होते. अक्रूर आणि गर्गाचार्य यांना भेटण्याची त्यांना परवानगी होती. त्याचा निमित्त साधून वासुदेव त्यांना नेहमी कुठल्या तरी धार्मिक निमित्ताने आपल्याकडे बोलवत असत. आणि अशातच जेव्हा देवकीला आठव्यांदा दिवस राहिले तेव्हा गर्गाचार्यांच्या नि एका कार्यक्रमाच्या निमित्ताने गर्गाचार्यांना बोलावलं आणि त्यांना ही बातमी दिली. तेव्हा गर्गाचार्यांनी देवकीला आपल्याला स्वतःकडे हयगय करू नको, व्यवस्थित खात पीत जा, मन उदास ठेवू नको आणि चांगले विचार तू आपल्या मनात आण, कारण तुला एका युग पुरुषाला तुला जन्म द्यायचा आहे, तेव्हा तू आनंदित असायला हवी. असा जेव्हा त्यांनी उपदेश केला तेव्हा देवकीने काळजी कमी करून त्यांच्या मताप्रमाणे वागायला सुरुवात केली. त्यांच्या मताप्रमाणे जशी जशी देवकी वागू लागली तसं तसं तिला तिच्या चेहऱ्यावरती तेज यायला लागलं. शेवटी तिच्या उदरामध्ये विष्णूचाच अवतार होता आणि असं करता करता तो गर्भ मोठा होत होता. आणि त्याच वेळेला गर्गाचार्य आणि अक्रूर वासुदेव यांनी मिळून एक नियोजन केलं होतं. त्या नियोजनाचा भाग असा होता की जेव्हा देवकीच्या बाळाचा जन्म होईल त्याच वेळेला त्यांनी नंदराजाशी सल्लामसलत करून बात विचारपूस केलेली होती. त्यामुळे जशी श्रावण वद्य अष्टमी आली त्या दिवशी सकाळपासून पाऊस सुरू होता, विजांचा कडकडाट सुरू होता, पावसाने अतिशय जोर धरून चालला होता. आणि अशातच लक्षात आलं की देवकीला आता बाळ होण्याची वेळ आलेली आहे. त्यावेळेला वासुदेवानी गर्गाचार्यांकडे निरोप पाठवला आणि गर्गाचार्यांनी अक्रूराला सांगितलं, अक्रूराने नंदराजाला सांगितलं. असं करून ती बातमी तिथपर्यंत पोहोचली. आणि इकडे जसं अक्रूर देवकीला थोडा त्रास व्हायला लागला संध्याकाळी, इतक्या क कड विजा कडकडायला लागल्या आणि सगळीकडे अंधारून आलं होतं, दाटून आलं होतं आणि पावसाचा जोर चांगलाच वाढलेला असताना अक्रूराच्या सेवकाने आपल्याकडे रात्रीच्या पहारेकऱ्यांना, जे प्रा पहारेकरी कंसाने क्रूर ठेवले होते आणि त्या क्रूर पहारेकऱ्यांना वरती लक्ष ठेवण्यासाठी पूतना मावशीला सुद्धा नियोजित केलं होतं. अशा वेळेला अक्रूराच्या सेवकांनी या सगळ्यांना एका व्रताच्या सांगताच्या निमित्ताने जेवायला बोलावलं आणि जेवायला बोलवून त्यांच्या जेवणामध्ये काय कालवलं, झोपेचं औषध कालवलं. आणि ते झोपेचं औषध असलेलं जेवण जेवून चांगलं भरपेट जेवण झाल्यामुळे सगळे पहारेकरी तिथून उठून वासुदेवाच्या वाड्यावर आले आणि तिथे त्यांनी पहारा द्यायला सुरुवात केली. पण बाहेर पडलेला गारठा आणि येणारा पाऊस, त्यात झोपेचं औषध, अशामुळे त्यांना गुंगी यायला लागली. त्यांना त्याच्यात ते केव्हा निजून गेले ते त्यांना पता लागला नाही. त्यांच्यासोबत पूतना मावशी पण झोपून गेली. आणि त्याच वेळेला मध्यरात्री देवकीचा पुत्र, आठवा पुत्र, श्रावण वद्य अष्टमीला आठव्या प्रहरमध्ये जन्माला आला, अवतरला. आणि त्यावेळी सगळे दरवाजे उघडे होते आणि त्यावेळेला जो झालेला आनंद, त्याचा तो दिव्य दिव दिव्य असा प्रसन्न चेहरा त्या बालकाचा, ते असं गोंडस रूप त्याचं पाहून देवकी आणि वासुदेव भान हरपून गेले होते. आणि अशा वेळेला एकदम देव वासुदेवाने देवकीला सावध केलं आणि सांगितलं की बे बघ, आपल्याला या बाळाला तिथपर्यंत पोहोचवायचं आहे, या बाळाला आपल्याला वाचवायचं आहे, त्यामुळे तू याच्या मोहात आता पडू नको, मला माझं पुढचं नियोजन जे आहे ते व्यवस्थित करू दे. असं म्हणून त्यांनी देवकीजवळचं बाळ घेतलं आणि ते एका बाजूला असलेल्या टोपलीमध्ये तलम असा कपडा टाकून त्याच्यावरती त्या बाळाला झोपवून वरती शॉलेनी त्याला झाकून दिलं, थंडी त्याला वाजू नये म्हणून. आणि ती टोपली घेऊन ते डोक्यावर ठेवून यमुनेच्या तीराकडे भरभर भरभर झपझप झपझप पावलं टाकत निघाले. त्यावेळेला वाड्यावरती असलेला पहारेकरी, पूर्ण स सैनिक सगळे झोपी गेलेले होते. कोणाचंही भान नव्हतं, कोणालाही कळलं नाही की वासुदेव वाडा सोडून यमुनेच्या तीराकडे केव्हा गेले ते. आणि इकडे अंधारात पाहतात तर रात्रीच्या अंधार किर्र अंधारात प्रकाश च्या कड विजांच्या कडकडाटाचा जो प्रकाश होता त्या प्रकाशात वासुदेव झपझप पावलं टाकत यमुनाच्या तीरी पोहोचले. आणि तिथे पोहोचले तर पाहतात काय, तर यमुना ही दुथडी भरून वाहत होती आणि पूरच नाही तर तो महापूरच होता. तरीही वासुदेवाने त्याची तमा बाळगली नाही आणि त्या यमुनेच्या याच्यात पाऊल टाकलं आणि ते पुढे चालायला लागले. गळापर्यंत पाणी भरून आलं. आता ते पाण्यातून चालतच राहिले. शेवटी त्या बाळाला वाचवायचे, तो बाळ म्हणजे एक युगपुरुष आहे, तेव्हा त्या तो पाहून घेईल जे होईल ते, असं समजून ते त्या पावण्या पाण्यातून चालत राहिले चालत राहिले. एक वेळ अशी आली की त्यांनी त्या टोपलीला पक्क पकडलं आणि ती त्यांचा तोल जायला लागला. त्याच वेळेला यमुनेची एक लाट त्या बाळातल्या टोपलीतल्या बाळाच्या पायाला लागली आणि क्षणार्धात वासुदेवाला तिथून जायला असा मार्ग जाणवायला लागला की आपल्यासाठी हा मार्ग दिस म्हणजे असा उथळ असलेल्या मार्गावरून ते चालायला लागले. चालता चालता ते त्यांना असा मार्ग छान सापडला. पाण्यात खोल याच्यानं उथळ मार्गावरती ते आले आणि तिथून ते पुढे निघाले आणि पुढे जाऊन त्या पलीकडच्या तीरावर जेव्हा पोचले तेव्हा त्या झाडाखाली अक्रूर उभे होते. त्यांची वाट पाहत त्यांनी तसंच त्यांना घेतलं, आपल्या रथात बसवलं आणि नंदराजाच्या घरी आणलं. जसे ते तिथे पोहोचले तर त्याच वेळी त्याच दिवशी नंदराजाला यशोदेला एक मुलगी झालेली होती आणि ती मुलगी नंदराजाने आपली मुलगी वासुदेवाच्या हाती सोपवली आणि वासुदेवाने आपलं बाळ त्या यशोदेच्या कुशीत घातलं. असं बाळ देतानासुद्धा त्यांना क अजिबात काही वाटलं नाही. इतक्या आनंदाने त्यांनी आपली मुलगी वासुदेवाला दिली आणि तेवढ्याच मनात एक प्रेम दाटून आल्यावरही वासुदेवाने आपलं बाळ त्या यशोदेच्या कुशीत ठेवलं आणि ते तिथून त्या मुलीला घेतलं आणि झप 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 पावलं टाकत आपल्या वासुदेवाच्या वाड्या वाड्याकडे त्यांनी ते परतले. त्या परतल्यावरती तोपर्यंत तेवढ्या वेळात त्यांची गुंगी उतरायला लागली होती पहारेकऱ्यांची. आणि जसं ते येऊन पोहोचले आणि त्यांच्या लक्षात आलं की इथे काहीतरी बाळ बाळाचा आवाज येतो आहे, तशी वर्दी त्यांनी कंसाकडे पाठवली की इथे देवकीला बाळ झालेलं आहे म्हणून. तसाच कंस तडक इथे येऊन पोहोचला. पाहतो तर त्यांनी ती मुलगी हातात घेतली. तेव्हा देवकी म्हणते की कंसा, ही तर मुलगी आहे, काय हिला मारून तुला मिळणार आहे? नारदांनीच तर सांगितलं होतं की तू आठवा पुत्र तुला मारणार आहे, तो मुलगा राहणार आहे, मग त्या मुलीचं काय वाईट करतोयस?
तर कंस अजिबात ऐकत नाही, लक्ष देत नाही. त्या मुलीला उचलतो आणि गरगर फिरवतो आणि त्या शिळेवरती आपटणार. त्याच वेळेला असं लक्षात येतं ती हातातून निसटून जाते आणि दिव्य ज्योत होऊन ती बाहेर पडते. आणि ती तिथे तेव्हा आकाशवाणी होते की हे कंसा, तू ज्या आठव्या पुत्राचा वध करू इच्छितो तो पुत्र सुरक्षित आहे, तो तुझा वध केल्याशिवाय राहणार नाही आणि तो जेव्हा तुझा वध करेल तेव्हा मी तुझं पोट फाडेल आणि ते रक्त पिल, अशी आकाशवाणी करते आणि लीन होऊन जाते. आणि इकडे यशोदेच्या कुशीत ते छोटंसं बाळ, गोंड सुंदर बाळ बघून यशोदा हरखून जाते आणि त्या बाळाचं नाव आजच्या दिवशी श्रीकृष्ण म्हणून ती ठेवते. अशी ही जन्माची कथा आपल्याला नक्कीच आवडली असेल. तिला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा. पुढच्या वेळी आपण ऐकूया बाळ कृष्णाच्या बा.